नमस्कार मंडळी, मी सुभाष बालाजी जांभूळकर. आता आपण आलो आहो नायदेव या गावामध्ये. इथे जगन्नाथ बाबा मंदिर धाम परिसरामध्ये या मंदिराच्या स्थापनेबद्दल श्री संतोष पाटील जीवतोडे हे आपल्याला काही माहिती देणार आहे.
माझे नाव संतोष उद्धव जीवतोडे, राहणार नायदेव. मी आता जगन्नाथ धाममध्ये उभा असून जगन्नाथ बाबाच्या विषयी आपणास माहिती देत आहे. जगन्नाथ बाबा हे प्रभू रामाचे अवतार होते आणि त्यांचा मला जो अनुभव प्राप्त झाला आहे ते जोला या ठिकाणी मी महाराजांच्या दर्शनाला गेलो आणि तिथून हळूहळू अवघ्या अल्पशा वयामध्ये म्हणजे कमीत कमी 8 ते 9 वर्षाच्या अवधीमध्ये महाराजांचा एक चरणस्पर्श मला झाला आणि त्यानंतर माझी दुसरी भेट महाराजांची देवाळा या ठिकाणी माझ्या पत्नीसोबत जात असताना, महाराजांच्या देवाळा येथे जात असताना मी तिथे उपस्थित अगोदरच महाराज अरे पाहुणे येत आहे, पाहुणे येत आहे, पाहुणे येत आहे असा संकेत त्यांनी दिला आणि आम्ही गेल्याबरोबर तुम्हीच एका पाहुणे बाबा पाहुणे येत आहे, पाहुणे येत असं त्यांनी बोलले होते. आणि मग आम्ही तिथे थांबलो, इथे काढा वगैरे घेतला आणि एक संकेत म्हणा लागेल, बाबांनी मला खूप आग्रह केला की बाबा तुम्ही आज इथे मुक्काम करा, मुक्काम करा, मुक्काम करा. परंतु मी मुक्काम करू शकलो नाही आणि महाराजांच्या म्हणण्याला मी विरोध करून मी वणी इथे येत असताना माझं पॉकेट त्या बसमध्ये मारलं गेलं आणि बस मारल्यानंतर थोडंसं हळूहळू झालं आणि त्याच दिवशी महाराज स्वप्नात येऊन, अरे घाबरते कशाला, मी तुला गेम देत आहो, तुला पाहिजे ते घेऊन घे. आणि 7-4 नावाचा एक गेम मला महाराजांनी दिला. परंतु मी या विषयाचा कुठलाही मला लालच नसल्या कारणाने मी महाराजांना म्हटलं की मला ह्या नसल्या व्यसनात न टाकता तुम्ही माझ्या शेतामध्ये जर उत्पन्न दिलं तर यापेक्षा भरभराट होईल. हा महाराजांचा दुसरा अनुभव आला आणि त्यातूनच मग महाराजांची बद्दलची जिज्ञासा वाढली आणि आमच्या गावामध्ये ही मठस्थापना करत असताना श्री गजाननजी जांभूळकर आणि रवीजी दातारकर यांच्या आंतरिक प्रेरणेमधून इथे मठाची स्थापना करण्याचा संकल्प त्यांनी 2016मध्ये 15मध्ये त्यांच्या मनामध्ये आला आणि लगेचच 2016मध्ये महाराजांची इथे मूर्ती प्राणप्रतिष्ठा आणि मंदिरसुद्धा महाराजांच्या कृपेमुळे अवघ्या अल्पशा अवधीमध्ये इथे तयार झालेला आहे.
आणि या गावामध्ये, या गावातले लोक या जगन्नाथ बाबांच्या दर्शनासाठी भांदेवाडा जिथे जिथे महाराजांचे कार्यक्रम होत असे तिथे तिथे जायचे. परंतु आता इथे स्वतः जगन्नाथ इथे उपस्थित झाल्यामुळे त्यांच्या या प्रेरणेतून सर्व गावकऱ्यांच्या मदतीतून दर 16 तारखेला इथे घुगरी काला होतं आणि 16 आणि 17 मार्चला एक मोठा काला इथे करण्यात येतो. महाराजांच्या कृपेमधून इथे अनेक भक्तजनांना बरेचसे साक्षात्कार सुद्धा झालेले आहे. आज एक साक्षात्कार म्हणून इथे एक लहूजी ठाकरे इथे आताच एक घंट्यापूर्वी येऊन गेले आणि ते म्हणाले की बाबा, मी तुमच्या गावामध्ये याच्यापूर्वी माझा एक कोर्टाची केस आहे आणि त्या कोर्टाच्या केसमध्ये येत असताना तुम्ही ते आरती करत होते आणि तिथे हवन आणि 5-7 साधू लोक ध्यानस्थ करत होते आणि मी तिथे नमस्कार केल्यानंतर तुझं काम सफल होईल असा आशीर्वाद इथून मला प्राप्त झाला, असा आजच त्यांनी मला एक साक्षात्कार सांगून गेलेला आहे. तर मूर्ती जरी ती इथे विराजमान असेल, ती दगडाची असेल, पाषाणाची असेल, पण भाव जर तुमचा त्याच्यामध्ये जर प्रकट असेल तर साक्षात पाषाणाची मूर्तीसुद्धा ईश्वर स्वरूप करून प्रत्येक जीवाचं कल्याण करण्याचं सामर्थ्य या जगन्नाथ बाबामध्ये आहे, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. मी प्रत्येक या जीवांच्या उद्धारासाठी लोकांना एका भावनासह जागृत करण्याची इच्छा करतो की आपण यावं या कलियुगामध्ये या जगन्नाथ बाबाचं दर्शन घेऊन असो या अनेक अनेक संतांचे दर्शन घेऊन आपलं जीवन लक्षात 84 योनीमधून जीव जन्म आल्यानंतर मोक्षाचं स्थान आपण या मानवा योनीमध्ये प्राप्त करण्याची आपल्याला अशी उत्तम वेळ प्राप्त झालेली आहे, ती आपण ही वेळ वाया जाऊ देऊ नये अशी मी सर्वांना विनंती करत आहोत. आणि कार्यक्रमाच्या माध्यमातून जनजागृती आणि ईश्वराप्रती आस्था आणि नरजन्माचं सार्थक करण्याचा हा माझा संकल्प जोपर्यंत माझ्या शरीरामध्ये प्राण आहे तोपर्यंत जगन्नाथ बाबाचं काम आणि इतर साधू संतांचं काम करत राहील आणि जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती कष्ट जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविते परोपकारे या म्हणीप्रमाणे माझा जे देह चंदनापरी झिजवून लोकांचं कल्याण करण्याचं कार्य करेल.
तुमच्या मनामध्ये आश्रम बनवायची संकल्पना कधी आली आणि कशी आली ते सांगा.
प्रत्येक ठिकाणी आश्रम बनण्याचा मागचा उद्देश असा असतो की निराश्रित लोकांना आश्रय देण्यासाठी कुठलंही स्थान नाही. जगन्नाथ धाम अनाथाचा नाथ हा जगन्नाथ या आश्रमामधून निर्माण करून इथे वृद्ध लोकांना राहण्यासाठी एक वृद्धाश्रमाची संकल्पना आपण निर्माण करावी. वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज आणि जगन्नाथ बाबा धाम यांच्या संयुक्त विद्यमानाने इथे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या प्रेरणेतून आणि जगन्नाथ बाबाच्या आशीर्वादातून इथे वृद्धाश्रमाची स्थापना करून इथे मठाची स्थापना करण्यात आलेली आहे. या मठामध्ये 20 लोक राहण्याची व्यवस्था आहे आणि कृपया जे कोणी अनाथ असतील, ज्यांना कोणी पोसाले नसतील, त्या लोकांनी इथे येऊन आश्रय घ्यावा आणि आम्हाला सेवेची संधी प्राप्त करून द्यावी. इथं आलात आणि आमच्या गावाची माहिती आपण घेत आहात त्याबद्दल आपले अभिनंदन. ज्या मंदिरामध्ये आपण उभा आहोत, ज्यांच्या प्रेरणेमधून ही संकल्पना प्राप्त झाली असे श्री माझ्यासोबत असणारे दामोदरजी जांभूळकर यांनी आपल्या गावामध्ये एक शिवशंकराची मूर्ती स्थापन करावी अशी त्यांची संकल्पनेतून इथे भगवान शंकराची महाराष्ट्रामध्ये कदाचित असेल किंवा नसेल अशी मूर्ती त्यांच्या संकल्पनेतून प्राप्त झाली आणि त्यांच्या या इच्छेला ज्या भगवान शंकराने इच्छापूर्तीचं सामर्थ्य देऊन आमच्या गावामध्ये भगवान शिवशंकर पार्वती अशी एक मूर्तीची स्थापना करण्यात आली. आता आपण आलात आहे नायदेव या नगरीमध्ये श्री विठ्ठल रखुमाई मंदिर नायदेवमध्ये. या विठ्ठल रखुमाई मंदिराची स्थापना आमच्या येथील सौ श्रीमती शोभाबाई नागरकर आणि श्री पांडुरंगजी नागरकर तसेच श्री बंडूजी पाटील काळे यांचे आराध्य दैवत पंढरपूर येथील विठ्ठल रखुमाई त्यांच्या संकल्पनेतून इथे त्यांच्या आस्थेमधून इथे विठ्ठल रखुमाई मंदिराची स्थापना करण्यात आलेली आहे. अनेक प्रयासाने इथं विठ्ठल रखुमाई मंदिर व्हावं अशी या दोन्ही कुटुंबाची आस्था होती आणि विठ्ठल रखुमाई यांनी ही आस्था संपूर्ण केली. या मूर्तीचं दान श्रीमती मंदाबाई काळे यांच्याकडून त्यांचे जावई आणि मुलगी सौ अन्नपूर्णाबाई श्री सुधाकरजी वांढरे राहणार चंद्रपूर यांच्याकडून येथे मूर्तीचं दान करण्यात आलेलं आहे. आता आपण नायदेव या ग्रामातील श्री साईनाथ मंदिरामध्ये आपण येत आहात. श्री साईनाथ मंदिरांची जी संकल्पना शिर्डी आपल्या गावामध्ये वसावी, भगवान साईनाथांचं दर्शन आपल्या गावामध्ये व्हावं या गावकऱ्यांच्या संकल्पनेतून इथे साईनाथ ची स्थापना करण्यात आली. या मूर्तीचे दान श्री वितेशजी झोडे उमरेड यांच्याकडून या मूर्तीचं दान झालेलं आहे. भगवंत त्यांच्या कुटुंबामध्ये सुख शांती आरोग्य ऐश्वर लाभो आणि त्यांचा जय जयकार हो. जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत त्यांच्या कुटुंबामध्ये धार्मिक वारसा सतत चालू राहो आणि साई कृपा त्यांच्यावर सदोदित बरसो अशी साईचरणी विनंती करण्यात येत आहे. आता आपण येत आहात नायदेव या ग्रामातील वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या प्रार्थना मंदिरामध्ये. वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या प्रार्थनाची संकल्पना श्री प्रमोदजी काळे यांच्या संकल्पनेतून निर्माण झाली आणि संपूर्ण गावकऱ्याच्या मदतीतून या मंदिराचं निर्माण झालं आणि इथे जगाच्या कल्याणासाठी आणि वंदनीय महाराजांचं जे स्वप्न होतं की प्रत्येक गावामध्ये सामुदायिक प्रार्थना आणि सामुदायिक ध्यान व्हावं, त्या दृष्टिकोनातून इथे सामुदायिक ध्यान आणि प्रार्थना सदोदित चालत असून लोकांना एक समानतेचा संदेश आणि ईश्वर प्राप्तीचं ज्ञान आणि या जगामध्ये सुख शांती जर खरी मिळवायची असेल तर शांती कुणाला कशी लाभतो वाढत असे ज्वाला विचारा जाऊनी शहाण्याला, या शहाणा जो वंदनीय राष्ट्रसंताचा संदेश अज्ञान जीवाला मूढ तत्वाकडून जाऊन शांतीचा संदेश देण्याचं कार्य वंदनीय महाराजांचं आहे आणि ते या नायदेव ग्रामामध्ये सदोदित चालू आहे. पण येत आहात नायदेव गावातील श्री गजानन महाराज मंदिरामध्ये. गजानन महाराज मंदिरांची स्थापना नारायणजी रेड्डी चंद्रपूर यांच्या संकल्पनेतून झालेली आहे. जगन्नाथ धामाचा कार्यक्रम चालू होत असताना त्यांच्या मनामध्ये काय उत्पन्न झालं माहीत नाही आणि त्याने येऊन सांगितलं की 2 लाख लागो, 3 लाख लागो, किती रुपये लागो, पण एक जगन्नाथ धामामध्ये श्री गजानन महाराजांची मूर्ती माझ्याकडून मी दान करण्याचा संकल्प केलेला आहे आणि त्यांच्या प्रेरणेतून आणि त्यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या स्वखर्चातून त्यांच्या ही मूर्ती श्री नारायणजी रेड्डी चंद्रपूर यांच्याकडून या गावाला प्राप्त झाली आहे. आणि गजाननाचा प्रगट दिन आणि ऋषीपंचमी असे 2 महोत्सव इथे या नायदेव ग्रामवासियांच्या मदतीने इथे सुरू होत आहे, चालू आहे आणि चालूच राहणार आहे. आपण आता येत आहे नायदेव ग्रामातील माता भगवती माता दुर्गाच्या मंदिरामध्ये. माता भगवती दुर्गा मंदिराची स्थापना 2015मध्ये इथे करण्यात आलेली आहे. या मूर्तीची स्थापना करत असताना ज्यांची प्रेरणा, ज्यांची अतूट श्रद्धा असणाऱ्या विमलबाई मारुतीजी मुळक यांच्या प्रेरणेतून, यांच्या इच्छे खातीर इथे या दुर्गा मातांची स्थापना करण्यात आलेली आहे. ही जगन्नाथ धामाच्या एक महत्त्वाचं मंदिर इथे स्थापन करण्यात आलेलं आहे आणि इथे पूजा अर्चा करण्याचं कार्य जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत या विमलबाई मोळक, त्यानंतर प्रभावतीबाई नागरकर यांच्या माध्यमातून नित्यनेमाची आरती सर्व कार्य यांच्याकडून होत आहे. हे नायदेव ग्रामातील एक आराध्य दैवत आहे. आता आपण येत आहेत नायदेव या गावातील या गावाचे आराध्य दैवत पवनसूत हनुमंत. अनादिकालापासून या हनुमंताची इथे स्थापना झाली असेल याची कल्पना कुणालाही नाही, परंतु ज्यावेळेस या गावावर जेव्हा जेव्हा संकट आले, अशा अनेक संकटामधून जेव्हा या गावकऱ्यांनी हनुमंतरायाची आराधना केली आणि त्या संकटातून मुक्त करण्याचं कार्य पवनसुत हनुमानच्या कृपेकडून झालेलं आहे. आणि म्हणून दरवर्षीप्रमाणे श्रावण मासामध्ये इथे या बजरंगबलीच्या मंदिरामध्ये एक सार्वजनिक आराधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला येत आहे. एक वर्ष या गावकऱ्यामध्ये वादविवाद निर्माण झाल्यानंतर इथे ते आराधन खंडित करण्यात आलेलं होतं, परंतु त्याच वर्षी अनेक जणांच्या पायाला सापानी गुंडाळून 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 इथले गाव त्रस्त झाले आणि मग पुन्हा वापस आराधन चालू केलं आणि तो असणारे साप गुंडाळण्याची जी प्रक्रिया ती पूर्ण बंद झाली. म्हणण्याचं तात्पर्य असं की ईश्वर आहे आणि त्यांची पूजा अर्चा करणं हे मानवी जीवनाचं आद्य कर्तव्य आहे. आपण न केल्यास त्याचे परिणाम या मानव जीवामध्ये भोगावं लागतंच, असा माझा दृढ विश्वास आहे.
आपण या गावातील मंदिराच्या स्थापनेबद्दल जी परिपूर्ण माहिती दिली त्याबद्दल आम्ही तुमचे खूप खूप अभिनंदन आणि आभार मानतो. ईश्वर करो या गावाची प्रसिद्धी आणखी पुढं वाढो, हीच माझी श्री जगन्नाथ बाबा चरणी प्रार्थना आहे.